इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चक्क एका सातवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीनं प्रेमसंबंधातून एका मुलाला जन्म दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अल्पवयीन विद्यार्थिनीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून व लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी येथील पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि याबाबत अधिक माहिती अशी, या प्रकरणातील पीडित मुलगी एका आश्रमशाळेत शिक्षण घेत होती. ती इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकत असताना तिची ओळख आठवीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या एका मुलाशी झाली. हळूहळू ओळखीचं मैत्रीत्व नंतर प्रेमात रूपांतर झालं. पीडित मुलगी सातवीच्या वर्गात शिक्षण घेत असताना या दोघांनी तिथून पळ काढून थेट पाहुण्यांचं घर गाठलं व तिथे ते राहिले. त्यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित झाले. जून दोन हजार तेवीसमध्ये पीडित पीडित मुलगी आईच्या घरी गेली असता मुलीला मळमळ होऊ लागली होती. आईनं तिच्याकडे चौकशी केली असता या मुलीनं घडलेला प्रकार सांगितला. यानंतर तिला रुग्णालयात नेलं असता ती प्रेग्नंट असल्याचं समोर आलं. त्यामुळे या दोघांचा साध्या पद्धतीने विवाह देखील पार पडला. आता या मुलीनं बाळाला जन्म दिलाय. मात्र मुलगी अल्पवयीन असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेत आरोपी मुलगाही अल्पवयीन आहे. लग्न झालं असलं तरी बालविवाह गुन्हाच. दोघांनी शिक्षण घेण्याच्या वयातच संसाराचं स्वप्न पाहिलं. शिक्षणाला फाटा देत त्यांनी संसाराचा गाडा ओढण्यासाठी जवळीक साधली व लग्नही केलं. मात्र बालविवाह शेवटी गुन्हाच आहे. दोघांनी लग्न केलं असलं तरी त्याला कायद्याला आधार नाही. त्यामुळे पीडित मुलीची फिर्याद घेण्यात आली आणि त्यानुसार अत्याचाराचा गुन्हा पुणे ग्रामीणला नोंदवण्यात आला आहे. मात्र घटना संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यामुळं तो गुन्हा इकडे वर्ग करण्यात आला आहे. अहमदनगर प्रतिनिधी, Marathi S News.